सगळ्यांना नमस्कार. आज आपल्या लोकसभा मतदारसंघाचं मतदान सुरू आहे. जवळपास अर्धा दिवस आता झालेला आहे आणि शेवटचे काही तास आपल्या मतदानाचे बाकी असताना या ठिकाणी सर्व मतदार बंधू भगिनींना मी नम्र विनंती करते की आपण मोठ्या संख्येने मतदानाला आपण आलं पाहिजे, मतदानाचा हक्क आपण बजावला पाहिजे. शेवटी आपल्या देशाचं भविष्य हे आपल्या मतदानावर निर्भर करतं. आपलं एक मत हे देशाचं नेतृत्व, देश कुठल्या दिशेने वाटचाल करेल हे ठरवू शकतं आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी मतदान करावं अशी आपल्या सगळ्यांना मी नम्र विनंती करते. या ठिकाणी आपल्याला विशेष करून सांगू इच्छिते की या निवडणुकीमध्ये मतदारांचा वाढता कौल बघून काँग्रेस पक्षाच्या लोकांची पायाखालची वाळू सरकली आहे आणि त्यांनी आता रतडीचा डाव खेळायला सुरू केलेला आहे. माझ्या मोबाईल नंबरला हॅक करून माझ्या मोबाईल नंबरवरून लोकांना फोन करून त्यांच्या पक्षाला मतदान करण्यासाठीचं आवाहन करून लोकांची दिशाभूल करायचं काम पुन्हा एकदा या ठिकाणी काँग्रेस पक्ष करत आहे. यावर मी कायदेशीर कारवाई ही केलेली आहे. या विषयामध्ये मी एफ I R सुद्धा नंदुरबारमध्ये लॉन्च केलेला आहे आणि काँग्रेस पक्ष हे आता अगदी शेवटच्या स्तरावर जाऊन जो रतडीचा डाव खेळत आहे याला नक्कीच जनता कडक उत्तर देईल असा माझा विश्वास आहे. तरी आपल्याला जर अशा माझ्या मोबाईल नंबरवरून, माझ्या पर्सनल नंबरवरून जर असे फोन आले तर आपण त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. हा काँग्रेस पक्षाच्या लोकांचा रतडीचा शेवटच्या क्षणी खेळला जाणारा एक अत्यंत खालच्या स्तराचा हा डाव आहे. तर आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की हे बोगसपणा जो आज काँग्रेस पक्ष करत आहे आणि माझ्या मोबाईल नंबरवरून लोकांना चुकीचे प्रकारचे कॉल्स जे जाऊन राहिले आहे हे पूर्णपणे खोटे आहे आणि यावर कायदेशीर कारवाई देखील आम्ही केलेली आहे. आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देते. जास्तीत जास्त मतदान आपल्या आपल्या बूथवर आपण करावं अशी आपल्याला माझी नम्र विनंती. खूप खूप धन्यवाद.